मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो, नमस्कार. मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरमधील सर्व अत्याधुनिक सुविधांयुक्त श्री साईनाथ हॉस्पिटल येथे आज दिमाखात द्वितीय वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याच औचित्याने सातपूर, अंबड व त्र्यंबकेश्वर परिसरातील पहिल्या व एकमेव इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटरचे उद्घाटन नाशिक येथील साईबाबा हॉस्पिटलचे संचालक व व प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमास नाशिकमधील प्रख्यात रेडिओलॉजिस्ट डॉक्टर धर्माधिकारी मॅडम तसेच सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आगाव साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर धर्माधिकारी यांनी श्री साईनाथ हॉस्पिटलमध्ये उपलब्ध इको, स्ट्रेस टेस्ट, डायलिसिस यांसह नव्याने सुरू झालेल्या इन्फिनिटी सिटी स्कॅन सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल संचालक मंडळाचे अभिनंदन केले व भविष्यातील प्रगत कार्यास शुभेच्छा दिल्या. या केंद्रामुळे परिसरातील नागरिकांना आपत्कालीन तपासणी जलद व सोयीस्कर पद्धतीने उपलब्ध होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना श्री आगाव साहेब यांनी डॉक्टर व पोलीस हे समाजासाठी चोवीस तास तत्पर असणारे आधारस्तंभ आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व मदतीसाठी पोलीस सदैव तत्पर राहतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमास डॉक्टर गांगुर्डे सरांच्या हस्ते डॉक्टर धर्माधिकारी सरांचा व आगाव साहेबांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी doctor Bhushan Ubale, neurosurgeon, doctor Nitin Khairnar, laparoscopic surgeon, doctor Suresh Patil, cardiologist, doctor Vinod Chaudhari, doctor Pankaj Bhadane, doctor Sushil Chaudhari, doctor Meena Susane, doctor Nishant Gangurde, doctor Saurabh Tidke, doctor Tidke madam, doctor Rohini Gangurde तसेच परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटरच्या स्थापनेमुळे नाशिकमधील सर्व सुविधा व अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज अशा प्रगत रुग्णालयामध्ये होईल, असा विश्वास संचालक मंडळाने व्यक्त केला. द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने बाह्य रुग्णांसाठी एकतीस डिसेंबर पर्यंत सवलतीच्या दरात सिटी स्कॅन करण्याचे संचालक मंडळातर्फे जाहीर करण्यात आले.
की आज साईनाथ हॉस्पिटलची दुसरी ॲनिव्हर्सरी तर आहेच, पण त्याचबरोबर त्यांनी इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटर सुरू केलेलं आहे. बरीच मोठी मजल मारलेली आहे आणि अगदी त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून मी सगळ्यांना बघत आलेलो आहे. खूप कष्टाळू, प्रामाणिक आणि आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ असलेली मुलं आहेत ही. मला खात्री तेव्हाही होती की आपल्या आयुष्यामध्ये हे खूप चांगलं करतील आणि आज त्यांनी ते करून दाखवलेलं आहे, याचा खूप अभिमान आहे की या मुलांबरोबर बरीच वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्यांची धडपड बघितलेली आहे. जुना साईनाथ हॉस्पिटल पासून जो प्रवास सुरू झाला तो त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेलेला आहे आणि या परिसरातील नागरिकांची गरज, आरोग्य आरोग्यविषयक सेवांची गरज त्यांनी ओळखून जसं हे सुसज्ज साईनाथ हॉस्पिटल उभं केलं, त्याच्यात अजून अजून सेवांची भर टाकला आहे. सी टी स्कॅनची खूप नितांत गरज होती या भागाला, कारण त्याच्यामुळे अनेक मेंदूच्या आजारांचं अचूक निदान त्वरित होऊ शकतं आणि त्यासाठी रुग्णाला ॲम्ब्युलन्समधून दुसरीकडे पाठवायचं, आणायचं, हे ही ही हे जे या अडचणी ज्या होत्या त्याच्यावर मात करत त्यांनी इथेच सी टी स्कॅनची सुविधा उपलब्ध केली. ही खूप वाखणण्यासारखी गोष्ट आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना यापुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आता सी टी स्कॅन सेंटर सुरू केलेलं आहे, काही दिवसात नवीन बिल्डिंग उभी करा, त्याच्यात एम आर आय सेंटर आणि त्याचं पण चालू करा, कारण ही काळाची गरज आहे, पूर्ण भागाची गरज आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्षानुवर्ष ओळखते, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. मी रेडिओलॉजिस्ट आहे. अ, तुम्ही सिटी स्कॅन सेंटर टाकलं आहे आणि पुढचे एम आर आयचे स्वप्न बघताय, हे माझ्यासाठी पण एक अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
अ, सरांनी जे आत्ता बऱ्याचशा गोष्टी कव्हर केल्या आहेत, तर आपल्या सर्वांचे जे स्वप्न आहेत ते फक्त पूर्ण हो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण जे बघितलंय, नागरिकांसाठी जे आपल्याला करायचंय ते अवश्य करा. माझ्याकडनं ॲज अ पोलीस ऑफिसर किंवा एक नागरिक म्हणून जे काही अपेक्षा असेल, आपण कधीही माझ्याकडे रात्री चोवीस तास आपल्यासाठी अवेलेबल, कारण आमचं आणि तुमचं काम सारखं जे चोवीस तास अवेलेबल आहे. मला खूप चांगलं असं खूप छान नाही बोलतात, फक्त एवढं तळमळीने सांगेल, मी सुद्धा जनतेसाठी काम करतो. त्या उद्देशाने तुम्हाला जेव्हा कधी एक पोलीस ऑफिसर म्हणून गरज पडेल मला कॉल करा, I will be available. माझा स्टाफ पण अवेलेबल असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला सर्वांना शुभेच्छा.
म्हणजे अकरा वर्षापूर्वी दोन हजार पंधरामध्ये जेव्हा आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं होतं, त्यावेळेस उद्घाटन सरांच्या हस्तेच झालं होतं. ते उद्घाटन असो किंवा ह्या वास्तूमध्ये दोन वर्षापूर्वीचं उद्घाटन असो, सरांच्या आशीर्वादानेच ते पंधरा वर्ष अकरा वर्षापूर्वीचं झाड आज जे रोपटं होतं ते झाडामध्ये रूपांतर होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला जो काय आजपर्यंतचा जो प्रवास आहे त्याचे अ, आशीर्वाद म्हणा किंवा त्याची साथ म्हणा, सरांची खूप मोलाची आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आज जे काय शक्य आहे ते होत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील भोये, संचालक, श्री साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, अशोकनगर, सातपूर, नाशिक. आज इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटरचं डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सरांकडून आज ऑफिशियली ओपनिंग झालेलं आहे. आपल्या या अशोकनगर सातपूर परिसरामध्ये हे पहिलंच सिटी स्कॅन सेंटर आहे, जे आम्ही पूर्ण ताकदीने चालू करत आहोत. त्या त्याबद्दल अजून बोलायचं झालं तर आज साईनाथ हॉस्पिटलला दोन वर्ष कंप्लीट झाले आहेत आपल्या नवीन जागेमध्ये. आम्ही गेली एक दशकाहून अधिक दिवस इथल्या लोकांना आपण चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देत आलो आहोत. आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिसिन विभाग असो, ऑर्थोपेडिशन असो, सर्जिकल डिपार्टमेंट असो, हे फुल फ्लेज चालू झालेले आहेत. गेली दहा वर्षापासून आपण ती सर्व्हिस देत आहोत. तरी इथून पुढे आपण याच्यापेक्षा अजून काय चांगलं करता येईल याचा आपण नेहमीच विचार करत आहोत आणि विचार करू आणि चांगली सर्व्हिस देण्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करू. इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटरचा आता आपल्याला असा फायदा होणार आहे की ज्या पेशंटला <clears throat> headache असेल, ॲक्सिडेंट असेल, त्यांना आता जी काही इमर्जन्सी सेवा मिळायला पाहिजे ती आता तत्पर लगेच मिळेल, जेणेकरून जो सिटीमध्ये जाण्याचा जो वेळ वाच वेळ लागतो तो आता लागणार नाही. म्हणजे आपल्याला door step C T scan centre आलेला आहे, तर त्याचा आपल्याला पेशंट मॅनेजमेंटमध्ये नक्कीच फायदा होणार आहे आणि तात्काळ सेवा पण मिळणार आणि त्याच्याबरोबर तात्काळ त्या सी टी स्कॅनच्या अनुषंगाने आपल्याला ट्रीटमेंटसुद्धा मिळणार आहे. हा फायदा इन्फिनिटी सिटी स्कॅन सेंटरचा नक्कीच होईल आपल्याला. आता सातपूरमध्ये परिपूर्ण असं हॉस्पिटल आपण सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्येच सिटी स्कॅन सेंटरसुद्धा ॲड झालेलं आहे. त्यामुळे हे कम्प्लीट हॉस्पिटल असं नावारूपास आलेलं आहे आता. Thank you, धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.